जगद्गुरू संत तुकाराम महाराज साक्षात्कार भूमी सेवान्यास संचलित संतभूमी संरक्षण संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये असे नमूद करण्यात आले की संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची तपोभूमी श्री क्षेत्र भामचंद्र डोंगर आणि भंडारा डोंगरची सन 2011ची मूळ अधिसूचना अध्यादेश काढून कायम करण्याबाबत निवेदन दिले. 2007 पासून मधुसूदन पाटील, दिनकर शास्त्री भुकेले, सोंडे महाराज, साखरचंद महाराज हरिभक्त पारायण, नारायण पडवळ महाराज हरिभक्त पारायण, बाळासाहेब मोरे महाराज, माधवी माने, मुबारक शेख ही सर्व वारकरी संप्रदायातील दिग्गज व्यक्तिमत्व असणारी मान्यवर या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे. सन 2011ची मूळ अधिसूचना अध्यादेश काढून कायम करण्याबाबत अशी प्रामुख्यानं संतभूमी संरक्षण संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांची मागणी असून या संदर्भात हरिभक्त पारायण मोहनानंद महाराज पुरंदावडेकर, तालुका माळशिरस यांनी जनसत्ता मराठी न्यूजवर काय प्रतिक्रिया दिली आहे ते पहा सविस्तर.
महाराज नमस्ते. सर्वप्रथम आमच्या जनसत्ता मराठी न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. संतभूमी संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आपण जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना जे निवेदन दिलं आहे ते अनुषंगानं काय सांगाल, नेमकं काय मागणी आहे आपली?
मी मोहनानंद महाराज पुरंदावडेकर, रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय भंडारा, जय भामचंद्र. श्री संत तुकाराम महाराज यांचं जीवन एक वैराग्यमूर्ती आणि वैराग्यमूर्ती जीवन घालवत असताना 16व्या शतकामध्ये आपलं सर्व जीवन भामचंद्र आणि भंडारा डोंगर या दोन डोंगरावरती एकांतात जायचे आणि भगवंताचं नामस्मरण ध्यानयोग करायचे. असे योगी पुरुष संत तुकाराम महाराज, तो भंडारा आणि भामचंद्र संत तुकाराम यांच्या पदस्पर्शानं पावन झालेला तो डोंगर आणि त्या डोंगराच्या आजच्या वारकऱ्याची असलेली सहानुभूती फार मोठी सहानुभूती आहे. आणि असा 2007मध्ये या भंडारा आणि भामचंद्र डोंगराच्या भोवतीनं अतिक्रमण वाढण्याचा प्रयत्न झाला आणि अतिक्रमण वाढली. त्याच वेळेस त्या तपोभूमीत राहणारे मधुसूदन पाटील महाराज यांनी वेळीच दखल घेतली आणि 2007पासून फार मोठा संघर्ष मधुसूदन पाटील, म्हणजे आमचे मुबारक शेख, आमचे नारायण महाराज पडळकर, सोंडे महाराज, साखरचंद महाराज, बाळासाहेब मोरे अशा साथीच्या जोरावर अनेक प्रकारे त्यांनी फार मोठी निदर्शने केली. अनेक वेळा तुरुंगात जावं लागलं, अनेक वेळा त्यांना मार खावा लागला, अनेक वेळा जेल त्यांनी भोगली मधुसूदन पाटलांनी आणि या लोकांनी त्याचा मारही खाल्ला, पण त्यांनी आपलं वारकऱ्यांचं तत्त्व सोडलं नाही. आणि असा 3 वर्ष तब्बल संघर्ष करून 2011 साली महाराष्ट्र शासनानं जेव्हा ते 11चे जे सरकार होतं त्या सरकारने अधिसूचना जारी केली आणि या ठिकाणी कुठलंही अतिक्रमण करायचं नाही असं त्यांनी निविदा काढली आणि त्या ठिकाणी संरक्षक भूमी, संतभूमी म्हणून त्यांनी ते अधिसूचना जारी केली. परंतु त्या अधिसूचनेचं आज तागायत कायद्यात रूपांतर झालं नाही, त्याची अंमलबजावणी झाली नाही. म्हणून परत 2011पासून ते आज पावेतो मधुसूदन पाटील महाराज, आम्ही सर्व महाराज मंडळी त्या ठिकाणी लढा देतो आहोत, भयंकर प्रयत्न करतो आहोत. संत तुकोबारायाची पवित्र भूमी आहे, संत भूमी आहे, महाराष्ट्रात तमाम वारकऱ्यांचं हे प्रेरणास्थान आहे. प्रत्येक वारकरी वारीला येतो आणि या भामचंद्र भंडारा डोंगराला प्रदक्षिणा घालतो, ती माती आपल्या कपाळी लावतो आणि तुकोबारायाचं चिंतन करतो. म्हणून आमची भूमी हीच भूमी, याच भूमीत छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं अशा शिवाजी महाराजांची भेटसुद्धा याच भूमीत झाली आणि याच भूमीत तुकोबाराय शक्ती आणि भक्ती याचा संगम झाला. एवढा मोठा संगम असताना राजे शिवाजी महाराजांच्या काळातलं हे वैभव असताना सुद्धा हे महाराष्ट्र शासन ही अधिसूचना जारी केली असली तरी कायद्यात रूपांतर अंमलबजावणी होऊ शकत नाही. हे आमच्या वारकऱ्यांचं फार मोठं अपयश आहे. परंतु आमचा वारकरी अपयशी ठरणार नाही. आम्ही जीवाचं रान करू, आमचं जीवन व्यतीत करू, आमचं पूर्ण जीवन समर्पित करू, आमचं जीवन संपवू, पण आम्ही त्या संतभूमीपासून बाजूला हटणार नाही, हे आमचं ब्रीदवाक्य आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाने, राज्य सरकारने, आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, या तिघा जणांनी मिळून हा वारकऱ्याचा फार मोठा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि तो त्यांनी अधिसूचना जारी झालेली आहे आणि ती कायद्यात रूपांतर अंमलबजावणी करावी आणि कायद्यात स्वरूप त्याला द्यावं आणि ती संरक्षण भूमी जाहीर करून त्या ठिकाणी जी संरक्षण भिंत बांधावी किंवा तारेचं कंपाऊंड घालावं, एवढी आमच्या वारकऱ्याची त्यांना विनंती आहे. अन्यथा या 7 ते 8 दिवसामध्ये 36 जिल्ह्यामध्ये हजारो वारकऱ्यांचा भव्य मोर्चा आज आम्ही काढण्याच्या तयारीत आहोत. म्हणून माझी शासनाला परत हात जोडून विनंती आहे की आपण कृपया धर्मसत्ता प्रबल करा. धर्मसत्ता प्रबल असेल तर राजसत्ता प्रबल ठरू शकतो. म्हणून या ठिकाणी माझी मुख्यमंत्री साहेबांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना परत परत हात जोडून विनंती आहे, आमचा वारकऱ्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न सोडवा, अन्यथा वारकरी हा कधी कुणाचा ऐकू शकणार नाही. आम्ही त्या ठिकाणी मरायला सुद्धा तयार आहोत, इतकी आमची तयारी झालेली आहे. आणि जवळजवळ संपूर्ण आता 36 जिल्ह्याचं जे व्यूहरचना आहे ती वारकऱ्यांनी आता केलेली आहे आणि वारकरी अजून 7 ते 8 दिवस वाट बघल आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही संतभूमी, तपोभूमी, तुकोभूमी संघर्ष यात्रा, सन्मान दिंडी, भक्ती शक्ती सन्मान दिंडी यात्रा या महाराष्ट्रात निघणार आहे. त्याची पूर्ण तयारी आहे. म्हणून शासनाला परत परत आम्ही हात जोडतोय की आम्हाला ही यात्रा, सन्मान दिंडी यात्रा काढायला भाग पाडू नका. परत परत सांगतो, 40 ते 50 लाख वारकऱ्यांचं योगदान या ठिकाणी आहे आणि एवढी धर्मावरती हानी तुम्ही करू नका. धर्म वाचवायचं काम करा. धर्म वाचला तर तुम्ही सत्ता वाचेल, अन्यथा या ठिकाणी काय उपयोग नाही. म्हणून मी आपणास सर्व विनंती करतो आणि या ठिकाणी परत महाराष्ट्राच्या तमाम वारकऱ्यांना माझं सांगणं आहे की आम्ही तुम्हाला ठराव कसा लिहायचा, त्या ठरावाच्या प्रती आम्ही तुम्हाला पोच करू व्हॉट्सअपवरती आणि मुख्यमंत्र्यांना प्रत्येक ग्रामपंचायतीमार्फत ठराव मुख्यमंत्र्यांना या दिवसात पाठवा, म्हणजे शासनाला जाग येईल आणि मुख्यमंत्री नावाने ठराव गेल्यानंतर त्यांनाही कळेल की महाराष्ट्र वारकरी किती आज तुला प्रेरणा आलेली आहे हे त्यांच्या लक्षात येईल. म्हणून या ठिकाणी आपण सर्व तमाम वारकऱ्यांना माझी परत विनंती आहे की आता वेळ ही लढ्याची आहे, वेळ ही आता मागं घेण्याची नाही. काही जरी झालं तरी सरकारने हे प्रश्न मार्गी लावावा. परत परत आम्ही हात जोडून विनंती करतो आणि शासनाला आम्ही या अभिवचन देतो की तुम्ही फक्त आमचं एवढं काम करून आम्हाला तपोभूमी तुकोबारायांची संरक्षित करा आणि कायद्यात विविध अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर अंमलबजावणी करा, एवढं सांगतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.